हो, एक वेळ अशी आली होती जेव्हा Universe Boss म्हणून ओळखला जाणारा Chris Gayle IPLमध्ये Unsold राहिला होता. अनेकांना हे ऐकून धक्का बसेल, पण हाच खरा किस्सा आहे. चला तर मग क्रिस गेलच्या आयुष्यातील या भन्नाट वळणाची कहाणी पाहूया. 2011चा IPL लिलाव सुरू होता. सगळे मोठे खेळाडू लिलावात विकले जात होते. सचिन, धोनी, गंभीर, युवराज अशा अनेक दिग्गजांमध्ये एक नाव सर्वांनाच हवं असं वाटत होतं, ते म्हणजे Chris Gayle. वेस्ट इंडिजचा हा डावखुरा फलंदाज 6 फूट 3 इंच उंची, अफाट ताकद आणि गगनाला भिडणारे फटके यासाठी प्रसिद्ध होता. पण जेव्हा लिलावात त्याचं नाव जाहीर झालं तेव्हा एकाही फ्रँचायझीनं बोली लावली नाही. Chris Gayle unsold राहिला हे ऐकून सगळेच क्रिकेट प्रेमी चक्रावले. असं कसं होऊ शकतं असा प्रश्न सगळ्यांना पडला. पण नेमकं खरं कारण काय होतं? गेलने IPL लिलावासाठी स्वतःचं बेस्ट प्राइस ठरवलं होतं 2 कोटी. त्यावेळी ही रक्कम खूप मोठी होती. शिवाय गेल त्या वर्षीच्या वेस्ट इंडिज संघातून काही काळासाठी बाहेर होता. फिटनेस आणि फॉर्म बाबत शंका होती, त्यामुळे फ्रँचायझींच्या डोक्यात ही जोखीम वाटू लागली. याशिवाय काही संघांची आधीच त्यांच्या विदेशी खेळाडूंची यादी पूर्ण झाली होती. आणि मग काय, Chris Gayle IPL 2011च्या लिलावात unsold ठरले. Chris Gayle सारख्या स्टारसाठी ही घटना फार अपमानास्पद होती, पण त्यानं हार मानली नाही. तो नेटमध्ये प्रॅक्टिस करत राहिला आणि म्हणाला, संधी कोणालाही सांगून येत नाही. IPL 2011 सुरू झाल्यानंतर RCB संघातील एक प्रमुख खेळाडू डर्क नॅनेस जखमी झाला. त्याच्या जागी संघाला तात्काळ दुसऱ्या विदेशी खेळाडूची गरज होती. RCBच्या नजरा गेलकडे वळल्या आणि मग क्रिस गेलला मध्य IPL मध्ये RCB कडून संधी मिळाली. आणि मग काय, तुफानी वादळ आलंच. RCB कडून पहिल्याच सामन्यात गेलने 102 धावांची तुफानी शतकी खेळी केली. त्यानंतर तर सगळा IPL त्याच्या बॅटसमोर झुकला. फक्त त्या मोसमातच नाही तर पुढील 2-3 वर्ष गेलने IPL मध्ये वर्चस्व गाजवलं. 2013 मध्ये त्याने पुणे वॉरियर्स इंडिया विरुद्ध 175 धावा केल्या, जे आजपर्यंत IPL मधील सर्वोच्च वैयक्तिक धावसंख्या. Chris Gayle मैदानावर जितका धमाकेदार तितकाच मैदानाबाहेरही मस्तीखोर. त्याचं नाचणं, हसणं, लोकांना हसवणं, स्वतःचा आनंद साजरा करणं या सगळ्यामुळे तो फक्त क्रिकेट रसिकांचाच नाही तर IPL फ्रँचायझीसाठी एक ब्रँड बनला. मित्रांनो, क्रिस गेलची कहाणी आपल्याला एक मोठा धडा शिकवते. एखाद्या क्षणी जर कोणी आपल्यावर विश्वास ठेवला नाही तर त्याचा राग न करता आपलं काम करत राहावं, कारण योग्य वेळ आली की जग आपल्यावर विश्वास ठेवायला भाग पाडणार. गेलने हे सिद्ध केलं की अपमानाचं सोनं करता येतं, फक्त त्यासाठी चिकाटी, मेहनत आणि आत्मविश्वास हवा.
आज आपण क्रिस गेलला युनिव्हर्स बॉस म्हणतो. त्याचे डान्स, त्याचे सिक्सर्स पाहून खुश होतो. पण ही चमक पाहण्याआधी त्याने अपमान, संघर्ष आणि आत्मविश्वासाचा प्रवास केला होता. अनसोल्ड ते युनिव्हर्स बॉस ही क्रिस गेलची IPL मधील खरी कहाणी आहे आणि हेच त्याला महान बनवतं. मित्रांनो, तुम्हालाही वाटतं का की क्रिकेट किंवा आयुष्यात एखादं वळण चुकलंय? तर ही गोष्ट आठवा, काही वेळा संधी थेट तुमच्याकडे येणार असते. फक्त थांबा, मेहनत करा आणि जेव्हा संधी येईल तेव्हा त्या संधीचं सोनं करा.